तुम्हाला प्रश्न काय आहे, काय
हां,
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की महायुतीच्या कोणत्याही सभेला वंचितच्या लोकांनी जायचं नाही, तर मग आता त्यांची भाजपसोबत युती होईल, कसं बघता तुम्ही?
आहे? हो, वर घ्या, वर घ्या सर.
मला असं वाटते तो त्यांचा निर्णय आहे. ते स्वतंत्र लढत असेल आणि म्हणून महायुतीच्या महाआघाडीच्या, बरोबर आहे.
नाही, महाआघाडीच्या, महाविकास आघाडीच्या.
ते मला वाटते ते एकत्र बसले नाही वाटते काहीतरी जागेच्या बाबतीत. तर त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांच्या स्वतंत्र विचारात मी काय बोलणार आहे. आम्ही कोण कोणासोबत बसल्यापेक्षा कोण कोणती विचारधारा घेऊन सत्तेत जाणार आहे ते महत्त्वाचं आहे.
भाऊ, तुम्ही महाविकास आघाडीसोबत आहात आणि अमरावतीच्या ज्या खासदार आहेत त्या आता महायुतीसोबत
आघाडीत आम्ही अजून नाही आहे सध्या तरी लोकसभेमध्ये.
जाण्याचे संकेत आहे तुमच्या.
आघाडीत सध्या नाही.
सरकारसोबत आहात.
जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही. जशी लोकसभा भाजपाला महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. विधानसभेबाबत अजूनही कुठलाही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे. लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं. नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे, आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे.
हो, स्वतंत्र.
जनता आमची मालिक आहे. त्यांना कोणाचे आदेश पाळावे नाही पाळावे ते आम्ही जनतेवर ठरवू.
हो, चर्चा नाही झाली तर किती?
नाही बदलवणार, मतदारसंघात बदलवली ना, घरोघरी गेलोय. 250 लोकांना पगार चालू होता बच्चू कडूच्या राजवटीमध्ये. आज 1.25 लाख लोकांना पगार देतोय आपण. एका फोनवर त्याची राहण्याची, जेवणाची, रक्ताची सगळी व्यवस्था मुंबईत करतोय. सामान्य माणसाला आधार वाटन आणि तो आधार कसा आहे, नेता म्हणजे काय, हम तो बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे पास, कशासाठी, मतासाठी काय, फक्त व्यवस्था निर्माण करण्यासाठी. आलं.